आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. अमरावती जिल्ह्यातल्या समृद्धी महामार्गाच्या पट्ट्यात आजपासून 13 जानेवारीपर्यंत वाहतूक तात्पुरती थांबवण्यात येणार. महाराष्ट्र समृद्धी महामार्गावरील वाहनधारकांसाठी महत्त्वाची सूचना. सातारा तालुक्यातील कास परिसरातील पाली गावात गव्हाच्या पिकात गांजाचे आंतरपीक घेणाऱ्या संशयिताला पोलिसांनी घेतले ताब्यात. 50 किलो वजनाचा गांजा केला जप्त. चंद्रपूर महानगरपालिका निवडणुकीसाठी मतदान कर्मचाऱ्यांना विशेष प्रशिक्षण. मतदान प्रक्रिया, ईव्हीएम हाताळणी, मॉक पोल, गोपनीयता रक्षण, आचारसंहिता व तक्रार निवारणाबाबत तज्ज्ञांचं मार्गदर्शन. रायगड जिल्ह्यातील उरणमध्ये जेएनपीएची हरित उपक्रम आणि बंदर विकासाच्या टप्प्यावर भागधारकांशी चर्चा. बंदर क्षेत्रातील नव्या घडामोडी तसेच भविष्यातील गरजांसाठी कार्यात्मक सज्जतेबाबत विचारविनिमय. वर्धा येथील उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या वतीने 37व्या राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियानाचं आयोजन. 650 विद्यार्थ्यांनी घेतली रस्ता सुरक्षा प्रतिज्ञा शपथ. रायगड जिल्ह्यातील उरण पिरवाडी येथे आपला सागर किनारा आपली जबाबदारी स्वच्छता मोहीम संपन्न. पर्यटकांसाठी जागोजागी ठेवणार कचरा कुंड्या. आणि गोंदिया जिल्ह्याच्या तिरोडा येथील खडकी गावात बिबट्याच्या हल्ल्यात 4 वर्षीय चिमुकल्याचा मृत्यू.